नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गुरुपौर्णिमा विशेष थाळी. हे पहा, इथं आपली थाळी तयार आहे. गरमागरम चपाती, त्याबरोबर तळलेला पापड, लोणचं, त्याबरोबरच चमचमीत अशी मटकीची उसळ, त्याबरोबरच आपण झणझणीत असं मसाला वांगं. अप्रतिम चवीची ही थाळी होते. अगदी एक तासाच्या आतमध्ये झटपट झटपट होणारा स्वयंपाक आहे. मसाला वांगं, झणझणीत असं चवीचं मसाला वांगं, त्याचबरोबर लापशीची खीर आपण बनवलेली आहे. गव्हाच्या लापशीची खीर म्हणजे गव्हाची खीर आपण बनवलेली आहे. त्याचबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात, इंद्रायणी तांदळाचा भात, त्याच्यावरती छान असं खमंग वरण घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी खीर दाखवते तुम्हाला. अप्रतिम चवीची ही खीर होते. अगदी गव्हाची खीर गुरुपौर्णिमा विशेष आपण इथं बनवली. इंद्रायणी तांदळाचा भात, त्याच्यावर त्याच्यावरती खमंग असं वरण आणि आपलं घरचं लोणकडं तूप, अशा प्रकारे ही थाळी आपली गुरुपौर्णिमा विशेष थाळी तयार आहे. झटपट होणारी थाळी आहे. संपूर्ण तुम्ही जर तयारी आधी करून ठेवली तर अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही थाळी तयार होते. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. इथं मी कणिक मळून घेतलेली आहे. चार व्यक्तींसाठी आज आपण हे जेवण बनवत आहोत. कणिक मळून घेतली, कणिक झाकून ठेवलेली आहे. त्याचबरोबर मोडाची मटकी, त्याच पाव किलो मोडाची मटकी घेतली आपण. पाव किलो वांगी चिरून पाण्यामध्ये घालून ठेवली. एक वाटी लापशी घेतली आपण आणि तीही पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातली. दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे ही बारीक लापशी आपल्याला घ्यायची आणि पाण्यामध्ये भिजत घालायची. कणिक मळत होते तोपर्यंत आपला कुकरही झालेला आहे वरण भाताचा. आता आपण भाज्या फोडणीला टाकूया. कढईमध्ये तेल, एक पळी तेल घेतलं. तेल छान गरम झालं. जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये हळद आणि हिंगाची फोडणी करायची आणि हा कांदा मऊ होईपर्यंत परून परतून घ्यायचा. कांदा परतत आला की आपल्याला लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट घ्यायची. या ठिकाणी जी लोकं नैवेद्याला लसूण खात नसतील किंवा कांदा खात नसतील तर त्यांनी हे स्किप करा. कांद्याच्या ऐवजी फक्त फोडणीला कढीपत्ता, खोबरं, आलं आणि एक दोन हिरव्या मिरच्याची पेस्ट करा, कोथिंबीरीची पेस्ट करा. आता इथं जे मसाले घेतलेले आहेत मी, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घेतली. आता हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
मसाला परतून झाला की आपण मटकी फोडणीला टाकूया. मोडाची मटकी पाव किलो घेतलेली आहे आपण. चवीनुसार मीठ घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे जर कांदा लसूण तुम्ही खात नसाल नैवेद्याला किंवा गुरुपौर्णिमेला तर तुम्ही कांदा स्किप करा आणि लसूणही स्किप करा. या ठिकाणी फक्त खोबरं, आलं, हिरवी मिरची, कोथिंबिरीवरती ही उसळ तुम्ही करू शकता, छान होते. गरम पाणी घातलं आपण आणि गरम पाण्यावरती आता ही उसळ आपल्याला दहा मिनटं शिजून द्यायची आहे. मटकी शिजेल एवढं आपण पाणी घातलेलं आहे. आता आपण वांग वांग्याचा मसाला करून घेऊया. एक वाटी खोबऱ्या सॉरी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण. चवीनुसार मीठ घेतलं, कांदा लसूण मसाला, लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घेतली. एक दोन चमचे आपल्याला या मसाल्यामध्ये तेल घ्यायचं आणि हा मसाला सगळा एकसारखा घट्ट असा करून घ्यायचा आहे. छान असा कालवून घ्यायचा एकसारखा आपल्याला हा मसाला आणि अशा प्रकारे वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. पाव किलो आपण इथं वांगी घेतली आहेत. मी सांगितल्याप्रमाणे चार व्यक्तींसाठी इथं मी हा स्वयंपाक करत आहे. हा पहा असा गच्च असा ह्या हे वांगी भरून घ्यायची. आता वांग आपण लोखंडी कढईमध्ये बनवतोय, छान चवीचं वांग होतं. एक पळीभर तेल घ्यायचं, जिरे मोहरीची फोडणी करायची, हिंग हळद घ्यायचं आणि यावरती आता वांगी आपण फोडणीला टाकूया. हे पहा, तेलावरती वांगी एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायची. छान चवीचा हा वांग मसाला होतो, करून पहा तुम्ही. तेलावरती आपण हा वा हे वांग छान एक तीन ते चार मिनिट मिनिटासाठी परतून घेतलं की पटकन शिजतं आणि चवीलाही छान लागतं. आता आपण उरलेला जो मसाला आहे वांग्याचा तो मसाला घेऊया भाजीमध्ये. हे पहा, या वांग्यालाही आपण कांदा वापरलेला नाहीये पण लसूण वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही लसूण स्किप करू शकता, आलं खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट घेऊ शकता. या भाजीलाही आपण गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम पाणी घेऊन ही भाजी आपल्याला एक पाच ते दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. दोन्ही भाज्यांचे गॅस एकदम बारीक मंद ठेवा आणि मंद गॅसवरती ह्या भाज्या शिजू द्या. आता कुकर आपला थंड झाला, कुकरमधून वरण मी काढून घेतलेलं आहे आणि छान असं ही डाळ शिजलेली आहे, पहा पहा. आणि ही डाळ आता आपल्याला घोटून घ्यायची आहे. रवीच्या साह्याने घोटा किंवा पळीच्या साह्याने डाळ शिजली व्यवस्थित की घोटली छान जाते. मऊ अशी डाळ घोटून घेतली आपण. दोन मिनटं आपण पाहूया भाज्या शिजल्यात का आपल्या. थोडं अजून एक पाच मिनिट लागतील भाज्या शिजायला. इथं वांगी शिजलेली नाही आहेत पण पाच मिनिटामध्ये शिजतील. मटकीही पाहूया आपण, मटकीमध्येही थोडंसं पाणी आहे, मटकीलाही एक पाच मिनिट लागतील शिजायला. एका गॅसवर मटकी ठेवली मी आणि एका गॅसवर वांगी शिजवते.
हे पहा, आता एक पाच मिनिटासाठी आपण हे जे वरण आहे पाच मिनिटासाठी भाज्या शिजून देऊया आणि हे जे वरण आहे हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि थोडंसं पाणी घालायचं. आता पाणी तुम्हाला कितपत वरण पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. अर्धा छोटा अर्धा चमचा हिंग घेतला मी. ह्या वरणाला हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा, फार छान चवीचं वरण लागतं हे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. आणि हे पहा, अशा प्रकारे मला जसं घट्ट पाहिजे किंवा जसं पातळ पाहिजे तसं मी पाणी घालून वरण घेतलं. दोन मिनिटासाठी वरण साईडला ठेवून देऊया आपण. भाज्या शिजल्यात का पाहूया. आता इथं उसळ आपली छान शिजलेली आहे, पाणी पूर्णपणे उसळीतलं आटलेलं आहे आणि उसळ आपली तयार आहे. कोथिंबीर घातली मी आणि उसळीची कढई खाली उतरून ठेवली आणि त्याच गॅसवरती मी वरण उकळून घेते. वांग्याची भाजी झाली आहे का पाहूया आपण. झाकण काढूया आणि हे पहा, छान असं मसाला वांग रसरशीत अगदी सुंदर असं वांग आपलं झालेलं आहे. पाहू शकत असाल तरी तर काय छान वांग्याला आलेले आहे आपल्या. आणि भाजीही शिजली, वांगीही शिजली आहेत व्यवस्थित आणि अशा प्रकारे आपला वांग मसालाही तयार झाला आहे. आता आपण ही कढई खाली उतरून घेऊया आणि याच्यावरती खीर करून घेऊया. कोथिंबीर घालूया. पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर चवीचं हे वांग होतं. आणि लोखंडी कढईमध्ये कधीही तुम्ही वांग्याची भाजी केली मसाला वांग तर लोखंडी कढईमध्ये करा किंवा लोखंडी तव्यामध्ये, छान चवीचं होतं. चार चमचे तूप घेतलं मी. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. इथं मी बदाम आणि काजूचे काप घेतले. खरपूस असे हे बदाम काजूचे काप छान तळून घेतले आपण, काढून घेऊया. आता त्याच तुपावरती आपल्याला ही जी लापशी आपण भिजत घातली होती ती लापशी भाजून घेऊया. चांगली अशी मोकळी सळसळीत होईपर्यंत ही लापशी आपल्याला भाजून घ्यायची, म्हणजे शि लवकर शिजते लापशी, शिजायला वेळ लागत नाही. इथं एक चिमूटभर मी फूड कलर वापरलेला आहे. आपल्या लापशीला किंवा जी खीर मी बनवते त्या खिरीला कलर छान येतो. आणि ही खीर जी आहे ही आपल्याला गुळामध्ये करायची आहे. तर मी इथं पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घेतला मी. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं गूळ घेऊ शकता. अगदी गुळातच नाही, साखरेतही ही खीर छान होते, पण गुळाची आणि लापशीची चव फार छान लागते. आता इकडं गुळाचं पाणी उकळतंय तोपर्यंत वरण आपलं झालंय का पाहूया. एक दहा मिनिट झाले, वरण छान उकळलंय. वरणाचा गॅस आपण बंद केला आणि आता हे खिरीचं पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलं मी आणि हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे फास्ट गॅसवरती पाणी उकळून घ्यायचं. पाणी गुळाचं पाणी उकळलं की त्याच्यामध्ये जी लापशी आपण भाजून घेतली ती लापशी घेऊया.
हे पहा, थोडंसं पाणी जास्ती घ्यायचं ह्या खिरीला, कारण लापशी शिजायला थोडासा वेळ लागतो. ड्रायफ्रूट्स घातले आणि वरून मी सुक्कं खोबरं घातलेलं आहे. इथं ओल्या खोबऱ्याचा किसही तुम्ही घेऊ शकता. मी सुक्या खोबऱ्याचा किस एक दोन ते तीन चमचे घेतला. छान चवीची ही खीर होते. खोबऱ्याच्या किसचा जेव्हा खोबरं आपण घालतो फार छान चव लागते खोबऱ्याची खिरीमध्ये. आणि हे पहा, गुरुपौर्णिमा विशेष इथं आपण आज स्पेशल अशी गव्हाची खीर बनवलेली आहे. गव्हाच्या लापशीची खीर बनवलेली आहे. झटपट आपण करतोय त्याच्यामुळे इथं मी लापशी वापरलेली आहे. एक चमचा वेलची पावडर घेतली मी आणि पूर्णपणे ही खीर एक दहा ते बारा मिनटं आपण शिजून दिलेली आहे ही लापशी. आणि तुम्ही पाहू शकत असाल बऱ्यापैकी पाणी हे ला आटलेलं आहे आणि हे गुळाचं पाणी आणि हे लापशीचं कॉम्बिनेशन अप्रतिम चवीचं लागतं. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण प्लेट वाढून घेऊया. हे पहा, इथं आपलं छानपैकी आपण ही जे गुरुपौर्णिमा विशेष थाळी आहे ही थाळी वाढून घेतली. खिरीमध्ये मी थोडंसं दूध घातलं आणि छान असा खी खिरीला तुम्ही पाहू शकत असाल पिवळट कलर फार छान आलेला आहे. आणि अशा प्रकारे लापशीची खीर, वरण भात, व मसाला वांगं, मटकीची उसळ आणि गरमागरम चपात्याबरोबर आपली ही गुरुपौर्णिमा विशेष थाळी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.